दिनांक 20 जुलै 2025 रोजी शिवाजी देशमुख सभागृह, हिंगोली येथे नटराज बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या वतीने भव्य राज्यस्तरीय नृत्य स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. मान्यवरांच्या हस्ते या नृत्य स्पर्धेचे उद्घाटन करण्यात आले. अरुण दिपके, TV7, Hingoli.
बक्षीस या ठिकाणी आयोजित केलेले आहे आणि म्हणून या ठिकाणी अनेक वेळ, जास्त वेळ हा कार्यक्रम चालणार आहे. आणि निश्चित मागच्या 15 दिवसापासून नटराज ग्रुपचे सर्व सदस्य, आमचे अरुणभाई असतील, आमचे मिलिंद उबाळे असतील, त्यांचे सर्व सहकारी असतील, या ठिकाणी धडपड करताना आपल्या सगळ्यांना त्या ठिकाणी दिसत आहेत. आणि म्हणून निश्चित हा कार्यक्रम
छन छन बाजे घुंघरू, क्यों बाजे तेरे घुंघरू?
कॉम्पिटिशनच्या स्पर्धेला या ठिकाणी व्यासपीठावर आवर्जून उपस्थित असलेले हिंगोली नगर परिषदचे माजी नगराध्यक्ष, नगरपालिकेतील आमचे सहकारी मित्र जगजित राजे खुराना, वैजनाथबाप्पा नागरी सहकारी बँकेचे अध्यक्ष आमचे दुसरे मित्र सुरेश आप्पा सराफ, सर्व चळवळीमध्ये हिंगोली शहरामध्ये आग्रहाने भाग घेणारे आमचे RPIचे नेते आदरणीय श्री मानेसाहेब, या ठिकाणी आशाताई उबाळे आणि सर्वच व्यासपीठावरची मंडळी, या ठिकाणी प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी या ग्रुपद्वारे ज्या स्पर्धा आयोजित केल्या आहेत, नृत्य स्पर्धा, या डान्स कॉम्पिटिशनच्या स्पर्धेमध्ये अनेक हिंगोली जिल्ह्यातील सर्व बाळ गोपाळ कलाकारांना एक व्यासपीठ उपलब्ध करून देण्याचं काम या नटराज ग्रुपच्या माध्यमातून या ठिकाणी करण्यात आलं. मिलिंद उबाळे व त्यांचे सर्व सहकारी मागच्या 15-20 दिवसापासून या ठिकाणी या कार्यक्रमाची तयारी करण्यासाठी सर्वजण झटत होते. त्यांना एक व्यासपीठ उपलब्ध करून देण्याचं काम या नटराज ग्रुपच्या माध्यमातून या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आज आपण सगळेजण बघताय, सांस्कृतिकता वारसा असलेला हे शहर आणि या शहरामध्ये आणि या जिल्ह्यामध्ये अनेक कलाकार आपल्याला या पूर्वी झालेले त्या ठिकाणी दिसलेले आहेत.